Angel pathology and laboratory, आरोग्य तपासणीतील तुमचा विश्वासू साथी. रक्त, लघवी आणि थुंकी तपासणी योग्य दरात, योग्य वेळेत. Haematology, microbiology, serology, cytology, hormones level, clinical pathology सर्वच तपासण्या एकाच छताखाली.
biochemistry,
आमच्या विशेष सुविधा: चोवीस तास लॅब खुली, घरी येऊन तपासणीची सुविधा, स्वच्छ आणि सुसज्ज लॅब, अचूक निकाल, परवडणारे दर आणि गोरगरीब लोकांसाठी मोफत सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: पहिला मजला, स्टार प्लाझा बिल्डिंग, सावित्रीबाई फुले भाजी मार्केट जवळ, शिळफाटा, खोपोली, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. संपर्क: Pradeep Prakash Salunke, nine six six five one eight eight two zero seven. Angel Pathology and Laboratory, तुमच्या आरोग्याची काळजी हीच आमची जबाबदारी.
समाजामधील बौद्धाचार्य आणि धम्मप्रचारकांची कमतरता दूर करण्यासाठी अखिल भारतीय बौद्ध महासंघ शाखा खालापूर आणि विभाग क्रमांक एक यांच्या वतीने डोणवत येथे बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. बौद्धांचे सर्व धम्मविधी हे बौद्धांनीच पार पाडले पाहिजेत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मूर्त स्वरूप देण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचा सर्व धम्मबांधवांनी लाभ घ्यावा असे आवाहन अखिल भारतीय बौद्ध महासंघ खालापूर शाखेचे अध्यक्ष राकेश गायकवाड यांनी केले आहे. या शिबिराचे उद्घाटन महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष अनंत शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून ज्योती खाडे, रमेश डोंगरे आणि दीपक खाडे उपस्थित होते. या प्रसंगी मार्गदर्शक म्हणून दबा जाधव, ज्ञानेश्वर धनवे आणि चंद्रकांत साळवी यांनी प्रशिक्षणार्थींना मोलाचे मार्गदर्शन केले, तर प्रमुख अतिथी ज्योतिताई खाडे यांनी महिलांच्या पुढाकाराबाबत अनमोल विचार मांडले. यावेळी संस्थेचे खालापूर तालुका महासचिव रुपेश निकाळजे, पुरुषोत्तम मोरे, आनंद पवार, विभाग क्रमांक एकचे अध्यक्ष दीपक गायकवाड, जगदीश कांबळे तसेच महिला उपासिका आणि धम्मबांधव यांनीही विशेष परिश्रम. या प्रशिक्षण शिबिरासाठी बावीस प्रशिक्षणार्थींनी अर्ज दाखल केले असून दर रविवारी संध्याकाळी पाच ते सात या वेळेत नियमित प्रशिक्षण दिले जाणार असून संपूर्ण प्रशिक्षण वर्ग राष्ट्रीय कार्याध्यक्ष दिलीप मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. धम्म चळवळ गतिमान करण्यासाठी धम्म बांधव आणि उपासिका यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन महासंघाचे संस्थापक आणि महासचिव व्ही जे गायकवाड यांनी देखील केले आहे.
तसेच प्रशिक्षण वर्गासाठी धम्मदान देणाऱ्या सर्वांचे आभार मानत जिल्हा महासचिव दीपक खाडे यांनी मंगलकामना व्यक्त केल्या आहेत. यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश निकाळजे यांनी केले. तर बौद्धाचार्य आणि धम्मप्रचारक घडवणे ही काळाची गरज असून धम्मविधी बौद्धांनीच पार पाडले पाहिजेत, हा डॉक्टर आंबेडकरांचा संदेश आम्ही प्रत्यक्षात उतरवण्यासाठी हे प्रशिक्षण शिबिर उपयुक्त ठरणार आहे. या शिबिरातून नवे बौद्धाचार्य तयार होऊन धम्म चळवळ अधिक गतिमान होईल असा विश्वास व्यक्त करीत अखिल भारतीय बौद्ध महासंघाचे खालापूर तालुका अध्यक्ष राकेश गायकवाड यांनी उपस्थितांचे मनपूर्वक आभार मानले. सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, डोणवत.